Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
देवळा सासरच्या जाचाला कंटाळून नवविवाहितेने संपविली आपली जीवनयात्रा;पतीसह चौघे अटकेत. लग्न होऊन फक्त 7 महिने झाले असताना सासरच्या जाचाला कंटाळून एका नवविवाहितेने आपले जीवन संपविल्याची दुर्दैवी घटना देवळा नगरपंचायत हद्दीतील इंदिरानगर येथे घडली आहे. दुचाकी घेण्यासाठी माहेरहून पैसे आणावेत या मागणीसाठी वारंवार मानसिक व शारीरिक छळ सहन करावा लागल्याने नवविवाहितेने आत्महत्या केली असल्याची तक्रार नवविवाहितेच्या नातेवाईकांनी देवळा पोलिसात दिल्याने या प्रकरणी पतीसह चौघांविरुद्ध देवळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली आहे. देवळा पोलीस ठाण्यात शंकर वसंत पवार यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार अंबिका मयूर पवार, वय 19, राहणार इंदिरानगर देवळा हिच्यावर सासरच्या मंडळीकडून पैशासाठी वारंवार छळ केला जात होता. पती मयूर अंबादास पवार, सासू निर्मला अंबादास पवार, सासरे अंबादास पंडित पवार आणि नणंद पिंकी अंबादास पवार यांनी संगनमत करून अंबिकाला माहेरहून 20,000 रुपये आणण्यासाठी तगादा लावला होता. पैसे न मिळाल्याने तिला वेळोवेळी शिवीगाळ, दमदाटी आणि मारहाण करण्यात येत होती. 31 मार्च रोजी अंबिकाला मारहाण करून घरातून हाकलून दिले होते. त्यावेळी शेजारी राहणाऱ्या आपल्या आईकडे ती गेली आणि 1 एप्रिल रोजी सायंकाळी 7 वाजता अंबिकाने आपल्या आईच्या घरी गळफास घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी आई सखुबाई हिने पाहताच तात्काळ दरवाजा तोडून तिला खाली उतरविले व उपचारासाठी सटाणा येथील रुग्णालयात दाखल केले. प्रकृती गंभीर असल्याने तिला नाशिक येथे हलविण्यात आले, मात्र वाटेतच तिचा मृत्यू झाला. देवळा ग्रामीण रुग्णालयात तिच्यावर शवविच्छेदन करण्यात आले. या प्रकरणी फिर्यादी शंकर वसंत पवार, वय 32, राहणार इंदिरानगर देवळा यांच्या तक्रारीवरून पतीसह चौघांविरोधात भारतीय न्याय संहितेचे कलम 108, 80, 85, 115(2), 352, 351(2), 3, 3, 5 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून पुढील तपास देवळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांचे मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक पाटील करीत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी दादाजी हिरे, देवळा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.